लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील मालेगावमधून एक मोठी अपघाताची बातमी समोर आलेली आहे. मंत्री दादा भुसे यांचा मुलगा आविष्कार भुसे याच्या गाडीला अपघात झालाय. मालेगाव सटाणा रोडवर टेहरे चौफुलीवर काही वेळापूर्वी ही घटना घडली आहे. आविष्कार भुसे यांच्या गाडीला दुसऱ्या गाडीनं जबर धडक दिलेली आहे. अपघातात दोनही वाहनांचं प्रचंड नुकसान झालेलं असून दोनही वाहनांमधील 4 जण जखमी झाले आहे. आविष्कार भुसे हे देवदर्शन करून परतत येत असताना त्यांच्या गाडीला काही वेळापूर्वी हा अपघात झालेला आहे. सुदैवानं आविष्कार भुसे यांना कोणतीही दुखापत झालेली नसून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास केला जात आहे. दोन वाहनांमध्ये हा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात दोनही वाहनांचं प्रचंड नुकसान झालंय. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी चौघे जण जखमी झालेले आहे. तर आविष्कार भुसे यांना कोणतीही दुखापत झाली नसल्याचं प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. संजय परमार, nashik news, Malegaon.